फायनान्शियल प्लॅनिंगमधला सर्वात इम्पॉर्टंट पार्ट आता आपण लर्न करूया, which is called risk profiler. आज भारतामध्ये Maximum मेल्स रिस्क घेत नाही, हा मेजर प्रॉब्लेम आहे. कॅल्क्युलेटिव्ह रिस्क कशी घ्यायची हे त्यांना माहीत नाही आहे, कारण रिस्क प्रोफायलिंग कोणी शिकवलं नाही. रिस्क मॅनेजमेंट आपल्याला स्कूल, कॉलेज, एज्युकेशन सिस्टममध्ये बिलकुल शिकवलं नाही, राईट? आणि त्यामुळे तुम्ही स्पेसिफिक एशियन कंट्रीमध्ये जे मेल आहेत, पर्सनल डेव्हलपमेंटमध्ये रिस्क नाही घेत, स्वतःला ग्रूम करण्यामध्ये रिस्क नाही घेत, स्वतःच्या हेल्थ, स्किन, ब्युटी, ग्रूमिंगमध्ये रिस्क नाही घेत, इन्व्हेस्टमेंट पोर्टफोलिओ डिझाईन करण्याच्या आधी रिस्क मॅनेजमेंट काय असतं हे पण रिस्क घेत नाही. कोणत्याच प्रकारची त्यांच्याकडे टाईपचं रिस्क मॅनेज करण्यासाठी, रिस्क अंडरस्टँड करण्यासाठी, कमी करण्यासाठी, वाढवण्यासाठी रिस्क प्रोफायलर नाही आहे. माईट बी एक साधारण 8-10 वर्षापूर्वी आम्ही जवळपास 50 क्वेश्चन्सचं रिस्क प्रोफायलिंग केलं. किती? 50 क्वेश्चन्स. आणि त्या दरम्यान जे रिस्क प्रोफायलिंग केलेले जे क्लायंट्स आहेत ना, हे स्ट्रॉंग फायनान्शियली लाईफ जगतात आज. 50 क्वेश्चनचं रिस्क प्रोफायलिंग करायचो मी त्यावेळेस. त्यावेळेसचे जे क्लायंट आहेत आज सगळे मल्टीमिलियनर, मिलिनियर्स. Then त्याच्यानंतर खूप साऱ्या कंप्लायन्सेस आल्या, रिस्क प्रोफायलिंगला एवढं व्हॅल्यू नाही देत होते लोक. Then ही रिस्क प्रोफायलिंग एकदम क्रिस्प केली. आता छोटी रिस्क प्रोफायलिंग आहे, बट मस्ट आहे रिस्क प्रोफायलिंग, कारण रिस्क मॅनेजमेंट तुम्हाला त्याच्यासोबत केलं नाही ना तर क्लॅरिटी नाही येणार की तुम्हाला कोणती रिस्क किती प्रमाणामध्ये घ्यायची आहे, कोणती रिस्क तुम्हाला इन्क्रीज करायची आहे, कोणती रिस्क तुम्हाला मिनिमाइज करायची आहे, कोणती रिस्क तुम्हाला ट्रान्सफर करायची आहे. इन्व्हेस्टमेंट वर्ल्डमध्ये पण तुम्हाला रिस्क प्रोफायलिंग करणं फार गरजेचं आहे. तिथे क्वेश्चन आहे, त्यामध्ये पहिला क्वेश्चन आहे, how familiar are you with the share markets and stocks? तुम्ही स्टॉक मार्केटशी किती फॅमिलियर आहेत? आणि इथे चार ऑप्शन्स दिलेले आहेत. पहिलं ऑप्शन दिलं आहे, फार कमी अंडरस्टँड होतं मला स्टॉक मार्केट, कारण मी स्टॉक मार्केटमध्ये कधी इन्व्हेस्ट नाही केलं, याविषयी जास्त काही ऐकलेलं नाही आहे. नावडेज खूप सारे लोक करतायत, पण मी त्या सर्व गोष्टींमध्ये बिलकुल पडलो नाही, पडली नाही, कारण माझं लक्ष दुसरीकडे होतं, माझं स्ट्रेस दुसरीकडे होतं, राईट? डिमॅट अकाउंट ओपन केलं, तो म्हणतो एकदा केलेलं आहे, माईट बी सेकंड टाइम नाही केलं, कारण पहिल्याच वेळेला त्याला काहीतरी लॉस झाला असेल, number one reason. Second reason असू शकतं की त्याच्याकडे सफिशियंट पैसे नाहीत म्हणून तो नाही करत आहे रेग्युलर. जर मला सर सफिशियंट पैसे तुम्ही देणार तर माझ्याकडे ते स्किल आहे, मी दिवसा व्हिडिओ एडिटिंग करतो, शूट करतो, एडिटिंग करतो आणि माझ्याकडे बराचसा फ्री टाईम असतो आणि त्यावेळेस मी खूप चांगला स्टॉक ट्रेडिंग पण करतो. See, it's a gambling, speculation. Speculation म्हणजे काय की एखादी गोष्ट एका स्पेसिफिक रेटनी एका स्पेसिफिक टाईमला ग्रो होणार हे ॲझम्पशन्स करणं, which is called speculation. आणि स्टॉक इन्व्हेस्टिंगमध्ये आज स्पेक्युलेशन जास्त करतात लोक. हा स्टॉक वाढणार आहे, हा स्टॉक पडणार आहे. पण मी ज्यावेळेस त्यांना म्हणतो की तुमची इमोशनल आता फ्रिक्वेन्सी चेक करायची झाली तर ती कुठली पडलेली आहे ती आयडेंटिफाय करू शकतात. इमोजी तुम्हाला कळतं पण चेहऱ्याचं एक्सप्रेशन कळत नाही. आता फायनान्शियल मार्केटमध्ये मला अंडरस्टँडिंग नाही आहे. Second, have enough experience to understand the importance of diversification. मला खूप माहिती आहे डायव्हर्सिफिकेशन काय आहे ते. प्लीज, मी सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, व्हाईस प्रेसिडेंट आहे MNC कंपनीमध्ये, डायव्हर्सिफिकेशन आहे मला माहिती आहे चांगलं. आणि तो असं रिॲक्ट करत असेल ना, त्याच्या आधी एक ॲसेट गॅदरिंगची जी एक्सरसाइज होती त्यामध्ये डायव्हर्सिफिकेशन काय आहे ना हे आम्ही बघितलं तुमच्या सवयीवरून. तुम्ही किती स्टॉक्स बाय केले, स्क्रिप्ट्स किती आहेत, म्युच्युअल फंड स्क्रिप्ट्स किती आहेत, का घेतले ते माहीत नाही आहे, आणि डायव्हर्सिफिकेशन काय माहिती आहे सर. थर्ड आन्सर आहे option, know that market fluctuate and different asset have different risk return profile. मला मार्केट कसं फ्लक्च्युएट म्हणजे माहिती आहे ना तुम्हाला, फ्लक्च्युएशन म्हणजे काय? तुमचं बॉडी अँड फेस एक्सप्रेशन तुमचे बिलीफ आणि इंटरनल फिलिंग्स एक्सप्रेस करतात. फोर्थ आन्सर आहे understand all investment sectors and know various factors and factors influencing performance. चौथं त्याचं आन्सर आहे की त्याला माहिती आहे सर्व इन्व्हेस्टमेंट सेक्टर्स माहिती आहे, त्याला IT माहिती आहे, टेक्नॉलॉजी सेक्टर माहिती आहे, बँकिंग सेक्टर माहिती आहे, मायनिंग सेक्टर माहिती आहे, ऑइल अँड गॅस सेक्टर माहिती आहे, सगळं सेक्टर माहिती आहे, राईट? हे त्याचं आन्सर आहे. आणि व्हेरियस फॅक्टर्स त्याला माहिती आहे जे त्याच्या इन्व्हेस्टमेंट पोर्टफोलिओला काय करतील, बूस्ट करतील. जे लोक रँडमली कुठेही किती प्रमाणामध्ये इक्विटीमध्ये इन्व्हेस्ट करतात ते सर्व लोक सट्टा खेळतात. ज्यांच्याकडे फायनान्शियल गोल्स नाही आहे, फायनान्शियल प्लॅन नाही आहे, ते सर्व लोक सट्टा खेळतात. इन्व्हेस्टमेंट सट्टा नाही आहे, इन्व्हेस्टमेंट होलिस्टिक सायंटिफिक अप्रोच आहे. बिफोर इन्व्हेस्टिंग काही स्टेप्स आहेत आणि हे स्टेप्स प्रिन्सिपल बेस आहेत. या प्रिन्सिपल बेस्ड स्टेप्ससाठी तुम्हाला फायनान्शियल planning कन्स्ट्रक्शन फार महत्त्वाचं आहे. त्यामधलं एक प्रिन्सिपल आहे रिस्क प्रोफायलिंग.